बातमी क्रिकेट विश्वातील. मुंबई इंडियन्सला बसणार मोठा झटका, कर्णधार पडणार I P L मधून बाहेर. आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. रोहित शर्माला वगळून मुंबईने हार्दिक पांड्याला संघाचा कर्णधार बनवले होते. मात्र हा निर्णय चुकीचा ठरण्याचे चिन्ह दिसत आहे. हार्दिक पांड्या विश्वकपमध्ये झालेल्या दुखापतीमधून अजूनही सावरू शकलेला नाही. अनेक मीडिया रिपोर्टनुसार हार्दिक पांड्या I P L दोन हजार चोवीसचे सुरुवातीचे काही सामने किंवा संपूर्ण I P एलच्या हंगामातून बाहेर पडण्याची बातमी दिली जात आहे. त्यामुळे हा मुंबई इंडियन्ससाठी मोठा धक्का असेल. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. तर या सर्व चर्चांवर आणि हार्दिकच्या फिटनेसवर मुंबई इंडियन्स तसेच बीसीसीआयने अजून कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. आत्ताची ही क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.